नमस्कार, मी दीपाली सोनकवडे, आपण पाहताय LS Marathi. घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदेच्या शिवसेनेनं भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. आपले 53 नगरसेवक, मनसेचे 5, ठाकरेंच्या शिवसेनेचे 4 आणि इतर बंडखोर मिळून एकूण 65 नगरसेवकांचा गट स्थापन केलाय. भाजपला आम्ही वेगळं सोडलेलं नाही, मनसेशी युतीबाबत निर्णय हे शिंदे आणि फडणवीस घेतील असं श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलंय. चंद्रपूर महापालिकेचा गड जिंकल्यानंतर आता काँग्रेसमध्येच जुंपल्याचं पाहायला मिळतंय. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. माझ्या मतदारसंघात ढवळाढवळ करू नका आणि आपले नगरसेवक पळवणं थांबवा अशा शब्दात धानोरकरांनी वडेट्टीवारांना सुनावलंय. सिंधुदुर्गात महायुतीला बंडखोरीचा फटका बसल्याचं चित्र आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाल्याचं दिसून येतंय. खासदार नारायण राणे यांनी महायुतीची घोषणा केल्यानंतर भाजपच्या अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले होते, त्यामुळे बंडखोरी होणार हे आधीच स्पष्ट झालं होतं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर कोल्हापुरात मंत्री हसन मुश्रीफ यांना मोठा धक्का बसलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा शीतल फराकटे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. उमेदवारी न मिळाल्याने शीतल फराकटे या नाराज होत्या. तर आम्ही केवळ तुमच्या संकटात आणि सभा गाजवण्यासाठी येतो का, असाही सवाल त्यांनी मंत्री मुश्रीफांना केला होता. मीरा भाईंदर महापालिकेचा महापौर हा मराठीच असावा या मागणीसाठी मनसेनं आज महानगरपालिकेच्या मुख्य गेटसमोर जोरदार आंदोलन केलं. मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि अस्मितेसाठी मनसे रस्त्यावर उतरली असून मराठीवर अन्याय खपवून घेतला जाणार नाही असा इशारा आंदोलनातून देण्यात आला. कोल्हापुरात महापालिका निवडणूक संपताच आता जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्याने उमेदवारी भरण्यासाठी करवीर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात उमेदवारांनी गर्दी केली. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी अर्ज करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषद गटासाठी 129 अर्ज तर पंचायत समिती या गटासाठी 168 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत. आतापर्यंत 3543 अर्ज हे इच्छुकांनी घेतले असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या निवडणुकीमध्ये मात्र सातारा जिल्ह्यातील 4 मंत्र्यांच्या प्रतिष्ठा या पणाला लागल्यात. कोल्हापुरातील पुलाची शिरोली परिसरात पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मदरसाजवळ भरधाव वेगानं जाणाऱ्या एका दुचाकी स्वाराचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कामासाठी ठेवण्यात आलेल्या सिमेंटच्या बॅरिकेडवर जाऊन त्याची दुचाकी ही जोरदार धडकली. यात दुचाकी स्वार हा गंभीर जखमी झालाय. तर राष्ट्रीय महामार्गावरील याच वळणावर 15 दिवसात होणारा हा दुसरा अपघात आहे.
अकोल्याच्या गवळी समाजाचे प्रदेशाध्यक्ष आणि प्रॉपर्टी व्यावसायिक किसनराव हुंडीवाले हत्या प्रकरणाचा आज जिल्हा सत्र न्यायालयात अंतिम युक्तिवाद पार पडला. तब्बल 10 जणांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. 6 मे 2019ला पोलीस अधीक्षकांच्या शासकीय बंगल्याबाजूला असलेल्या सार्वजनिक न्यास उपनिबंधक कार्यालयात हुंडीवाले यांची हत्या करण्यात आली होती. यवतमाळमध्ये यावर्षी खरीप हंगामात सीसीआयचे कापसाचे दर हे खुल्या बाजाराच्या तुलनेत क्विंटल मागे 1000 रुपयांनी अधिक होते. त्यामुळे सीसीआयला 10 लाख क्विंटल कापसाची खरेदी करता आली आहे. ही खरेदी आतापर्यंतची सर्वाधिक विक्रमी खरेदी मानली जाते. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सीसीआयकडे कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या रांगा होत्या, तर दुसऱ्या आठवड्यात मात्र खुल्या बाजारात कापूस विक्रीसाठी गर्दी वाढली आणि सीसीआयकडे शुकशुकाटे. तर या होत्या दिवसभरातील टॉप 10 बातम्या. पाहत रहा LS Marathi.